पितृपक्षातील अतिशय महत्त्वाचा विधी म्हणजेच तर्पण विधी, ज्याला आपण जलांजली असं सुद्धा म्हणतो. हा तर्पण विधी कसा करावा आणि तो कोणी कोणासाठी करावा या संदर्भातली माहिती आपण आज बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात आधी तर्पण विधी नीट समजून घ्या, कारण सगळ्यात आधी तर महिला तर्पण विधी करू शकता का? होय, आपण करू शकतो. पण हा तर्पण विधी कसा करावा आणि तो का करावा यासाठी पण आपण माहिती घेणार आहोत. तर हा तर्पण विधी तुम्ही रोज करू शकता. होय, अगदी ज्या दिवशी तुमचं श्राद्ध आहे, तुमच्या घरात श्राद्ध आहे तेव्हाही तुम्ही करू शकता. सर्व पितरी अमावस्येला तर आवर्जून करू शकता, कारण सर्व पितरी म्हणजे सगळे पितरांसाठी आपण तेव्हाही तुम्ही तर्पण विधी करू शकता, किंबहुना रोज तुम्ही तर्पण विधी करू शकता. तर्पण विधी म्हणजेच काय की आपल्या पूर्वजांना आपल्याला जल अर्पण करायचं असतं, जलांजली अर्पण करायची असते. आता महिला तर्पण विधी करू शकता, पण आपण आपल्या फक्त माहेरच्याच लोकांचा तर्पण विधी करू शकतो, आपण आपल्या सासरच्या लोकांचा तर्पण विधी करू शकत नाही. आता मी आहे तर मी माझ्या माहेरच्यांचा तर्पण विधी करेल, माझ्या सासरच्यांचा तर्पण विधी करण्याचा अधिकार मला नाही. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई मी माझ्या नवऱ्याचा तर्पण विधी करू शकते का? तर नाही, तुमचा मुलगा करू शकतो, तुमचा नातू करू शकतो. जसं की महिलांना आपला फक्त माहेरचा तर्पण विधी करण्याचा अधिकार आहे. आता ते कसं, तर बघा, मुलगी आपल्या आईचं, वडिलांचं, आजी आजोबांचं आणि पंजोबा आणि पणजीचं 3 पिढ्यांपर्यंत तुम्ही तर्पणविधी करू शकता. जर तुमचा भाऊ गेला असेल त्याच्या नावाने तुम्ही तर्पणविधी करू शकता, बहीण गेली असेल तर तिच्या नावे तुम्ही तर्पणविधी करू शकता, पण तुम्ही सासरच्यांचा तर्पणविधी करू शकत नाही. मग ताई माझ्या सासऱ्यांचा तर्पणविधी कोण करेल? तर तो माझे पती करतील. माझा दीर असेल तर, म्हणजे जर तुमचा दीर असेल तर तुमचा दीर करू शकतो, तुमच्या नणंदबाई करू शकता, तुमची मुलगी करू शकते, तुमचा मुलगा करू शकतो. समजलं असेल. आता तुम्ही तुमच्या सासूबाईंचा पण तर्पण विधी करू शकत नाही, मग तुमच्या सासूबाईंचा तर्पण विधी कोण करेल? तुमचा नवरा करेल, तुमच्या नणंदबाई करेल, किंबहुना तुमचा दीर करेल, तुमचा मुलगा करेल, तुमची मुलगी करेल, तुमचा नातू करेल. आता तुम्हाला समजलं असेल की कोणी कोणासाठी तर्पण विधी करायचा. आता हा तर्पण विधी तो नेमकी कसा करायचा ते पण आपण बघू. तर्पण विधीसाठी लागणारं सामान तुम्हाला सांगते, साहित्य काय काय लागणार आहे. तर इथे मी तांदूळ घेतले आहे, इथे मी काळे तीळ घेतलेले आहे, जव लागणार आहे आपल्याला, तुम्हाला इथे चंदन पावडर लागणार आहे. जर तुमच्याकडे ओरिजिनल चंदन असेल तर ते थोडंसं उगाळून तुम्हाला ते घ्यायचं आहे. पाणी घेतलं आहे आणि इथे मी गंगाजल घेतलं आहे. आता दर्भाची काडी तुम्हाला लागणार आहे. आता दर्भाची काडी तुम्हाला पितृपक्षामध्ये कुठेही मिळून जाईल, कारण तर्पण विधीला दर्भाची काडी लागते. पण जर ज्यांना दर्भाची काडी नाहीच अवेलेबल झाली त्यांनी काय करावं, तर त्यांनी तुम्ही दुर्वा घेतल्या तरी हरकत नाही. ज्या गणपतीला अर्पण करतो ना आपण, त्या दुर्वा घ्यायच्या आहे. आता तुम्हाला तुम्हाला आता काय करायचं आहे, आपल्याला जेव्हा आपण तिलांजली जलांजली अर्पण करत असतो तेव्हा हे सगळे जिन्नस एकत्र करायचे. आता बघा, सगळ्यात आधी तर मी तुम्हाला सांगितलं की कोणी कोणाला जलांजली आपण तर्पणविधी करू शकतो. बघा, मी थोडेसे काळे तीळ पाण्यात टाकले, त्याच्याबरोबर तांदूळ घेतले, अक्षता, जव घेतले आहे, थोडंसं चंदन पावडर टाकायचं आणि हे गंगाजल. हे असं टाकल्यावर हे सगळं जे काही जल आहे आपलं हे तुम्हाला एकत्रित करून घ्यायचं आहे. जी चंदन पावडर आहे ना ही चांगली एकत्रित झाली पाहिजे या पद्धतीने. आता हे बाकीचं जिन्नस मी बाजूला ठेवते, जेवढं लागणार आहे तेवढंच घ्यावं. आता बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला जलांजली कोण कोणासाठी देऊ शकतो ते मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. आता जेव्हा आपण तर्पणविधी करण्यासाठी बसतो तेव्हा अर्थात आपलं जे काही मुख आहे तर हे दक्षिण दिशेला असावं, आपला चेहरा हा दक्षिण दिशेला असावा आणि आपला जो काही उजवा हात आहे तो असा पकडायचा असतो आपल्याला, ठीक आहे, या पद्धतीने. आणि याला ज्या दिशेने म्हणजे आपण जेव्हा पाणी अर्पण करतो तर याला पितृतीर्थ असं म्हणतात. आता बघा, ही दर्भाची काडी मी घेतली आहे, अशी काडी घ्यायची आहे तुम्हाला आणि ती कशी ठेवायची बघा, आपला हा उजवा हात आहे असं करून, आणि ही जी दर्भाची काडी आहे तर ही आपल्याला अंगठ्याच्या तर या पद्धतीने, तर ही आपल्याला अंगठ्याच्या पाठीमागे पाहिजे आहे. या पद्धतीने आपल्याला जलांजली अर्पण करायची आहे. समजलं असेल. हे करण्याच्या आधी आपल्याला गणपती बाप्पांना आव्हान करायचं असतं. इथे काही गणपती बाप्पांची पूजा नाही करायची, फक्त त्यांना आव्हान करायचं असतं की हे गणपती बाप्पा, मी माझ्या पूर्वजांना तर्पणविधी करत आहोत तर हा निर्विघ्नपणे पार पडू दे, अशी तुम्हाला फक्त प्रार्थना करायची. आता जेव्हा आपण जलांजली देत असतो तेव्हा काय करायचं, त्याच्यानंतर अशी एक प्रार्थना करायची. आता प्रत्येकाला आपापला गोत्र माहिती असतो. जर तुम्हाला तुमचा गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र म्हणावा. आता समजा मला तर्पणविधी करायचा आहे तर मी कसं म्हणेल की मी पूजा काश्यप गोत्रात उत्पन्न झालेल्या माझ्या सर्व पूर्वजांना मी तिलांजली अर्पण करत आहे, अशी प्रार्थना करायची. आता बघा, मुलगी आपल्या आई वडिलांसाठी तर्पणविधी करू शकते, आजी आजोबांसाठी करू शकते आणि आपल्या पंजोबांसाठी करू शकते. पंजोबा म्हणजे आपली पणजी आजी आणि पणजी आजोबा. आता माझे आई वडील जिवंत आहे, माझी आजी नाही आहे, मला बाबा आहे, मग मला माझ्या आजीसाठी तर्पणविधी करायचा आहे. बघा, तुमचे जर आई वडील जिवंत नसेल तर आधी तुम्ही तुमच्या वडिलांचा तर्पणविधी करावा, नंतर आईचा करावा. कारण असं म्हटलं जातं की वडिलांना मानपान लागतो, आईला नाही लागत. म्हणून आधी वडिलांचा तर्पणविधी करावा, नंतर आईचा करावा, नंतर आजोबांचा करावा, नंतर आजीचा करावा, नंतर पंजोबाचा करावा, नंतर पणजी आजीचा करावा. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता माझे आजोबा जिवंत आहे, मला आजी नाही, मग अशा वेळेस मी काय म्हणेल बघा. आता जेव्हा तुम्ही तर्पणविधी करत असता तेव्हा तुमचं नाव घ्यायचं असतं. आता माझं नाव घेण्यासाठी मी माझं माहेरचं नाव वापरेल, कारण आपल्याला माहेरच्यांचा आपण तर्पणविधी करू शकतो, सासऱ्यांचा नाही. काय करेल सगळ्यात आधी तर मी पूजा, माझी आजी लक्ष्मी भडांगे, माझ्या आजीचं नाव लक्ष्मी आहे, तर आपल्याला आपल्या आजीचं पूर्ण नाव घ्यायचं आहे किंवा जो मृत व्यक्ती आहे वडिलांचं नाव घ्यावं, आईचं नाव घ्यावं. तर मी पूजा माझ्या आजी लक्ष्मी भडांगे हिच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी जलांजली अर्पण करत आहे असं म्हणायचं. आणि बघा आता मी तुम्हाला मंत्र सांगते. स्त्रियांसाठी जेव्हा तुम्ही जलांजली अर्पण करत असता तेव्हा तस्यै स्वदहा नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही पुरुषांसाठी जलांजली अर्पण करत आहात तेव्हा तस्मै स्वदहा नमः. परत एकदा सांगते, स्त्रियांसाठी तस्यै स्वदहा नमः आणि पुरुषांसाठी तस्मै स्वदहा नमः. आता मी माझ्या आजीसाठी करत आहे तर कसं, मी माझी आजी लक्ष्मी भडांगे हिच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी जलांजली अर्पण करत आहे. मग तस्यै स्वदहा नमः मंत्र एकदाच म्हणायचं, पाणी तुम्हाला 3 वेळा सोडायचं आहे या पद्धतीने. ठीक आहे. आता माझे बाबा जिवंत आहे, आता मला माझ्या पणजोबांसाठी जलांजली अर्पण करायची आहे. मग ते कसं करायचं, तर आता समजा मी पूजा माझे पणजोबा शंकर भडांगे यांच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी जलांजली अर्पण करत आहात. आता पुरुषांसाठी कुठला मंत्र आहे, तस्मै स्वदहा नमः. मंत्र एकदाच म्हणायचं, पाणी तुम्हाला 3 वेळा सोडायचं आहे या पद्धतीने. समजलं असेल तुम्हाला. आता बघा, आता हे पाणी तुम्ही तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. सगळ्यात आधी तुमचे आई वडील नसेल तर आधी वडिलांचा, नंतर आईचा, नंतर तुमच्या आजोबांचा, नंतर आजीचा, नंतर पंजोबाचा, नंतर पणजीचा, या पद्धतीने तुम्ही करू शकता. दरवाजी काडी नसेल तर तुम्हाला दुर्वा घ्यायचा आहे. आणि पितरांचं आसन वेगळं असतं बघा. आपण जेव्हा देवाचं आसन, आपण जेव्हा पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करत असतो त्याच आसनावर करावं. या पद्धतीने तुम्हाला जलांजली अर्पण करायची आहे, ज्याला आपण तर्पणविधी असा म्हणतो. आपण आपल्या 3 पिढ्यांपर्यंत तर्पणविधी केला. कधी कधी आपला गर्भपात होतो, म्हणजे ना की मनात नसताना पण आपला गर्भ टिकत नाही. कधीतरी होतं बाईच्या आयुष्यामध्ये की बुवा माझ्याकडनं काहीतरी माझा गर्भपात झाला आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला जलांजली अर्पण करायची असते. आता त्या व्यक्तींसाठी कसं करणार, कारण तो स्त्री आहे की पुरुष आहे माहिती नाही. मग अशा वेळेस काय काय करायचं? किंवा जर एखादा प्राणी आहे, पक्षी आहे, किंवा असे बरेच लोक आहे की ज्यांना कोणीही तर्पण विधी आत्तापर्यंत दिलेला नाही आहे, मग अशा वेळेस त्यांना सुद्धा तुम्हाला तर्पण विधी करायचा असतो. तर तुम्हाला काय म्हणायचं आहे, आता समजा कोणाचा गर्भपात झाला आहे, कुठल्या पशु पक्ष्यांसाठी तुमचा मित्र तुमची मैत्रीण गेली आहे, तर मग आता समजा मित्र मैत्रीण गेला आहे तर त्याच्या नावाने पण तुम्ही तर्पण विधी करू शकता. किंवा माझा मित्र याला मुक्ती आणि तृप्तीसाठी मी तर्पण विधी करत आहे, म्हणजे मी जलांजली अर्पण करत आहे. आता मित्र असेल तर तस्मै स्वधा नमः, मैत्रीण असेल तर तस्मै स्वधा नमः. आता गर्भपात झाला असेल किंवा नसले झाला तर काय म्हणायचं, प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे मृत पावलेल्या त्या व्यक्तींसाठी मी जलांजली अर्पण करत आहे. मग अशा वेळेस तस्मै स्वधा नमः, तस्मै वापरायचं. गर्भपात झाला असेल किंवा एखाद्या पशु पक्ष्यांसाठी सुद्धा तुम्ही तर्पण विधी करू शकता. किंवा आणि शेवटचा जो विधी असतो की आजपर्यंत ज्याला कोणीही जलांजली अर्पण केलेली नाही आहे अशा सर्व पितरांना माझ्याकडनं मी जलांजली अर्पण करत आहे असं म्हणून तस्मै स्वधा नमः असं म्हणायचं आणि 3 वेळा पाणी तुम्हाला सोडायचं आहे. पाणी 3 वेळा सोडायचं, मंत्र एकदा म्हणायचा. थोडक्यात काय, ह्या विश्वातील जे काही जीवजंतू आहे ज्यांचा मृत्यू झालेला आहे, जे कुठल्या तरी योनीमध्ये आहे, त्यांना आपल्याला जलांजली अर्पण करायची आहे. की किंबहुना बरेच लोक असे आहे की जे बेवारस म्हणून त्यांना नेलेलं आहे, त्यांना जाळून टाकलं आहे, त्यांचा कोणीही विधी केलेला नाही आहे, मग अशांना सुद्धा तुम्ही जलांजली अर्पण करू शकता. ह्या पद्धतीने तुम्हाला तर्पण विधी करायचा आहे. आवर्जून करावा, रोज केला तर अतिशय उत्तम. आता तर्पण विधी कधी करावा तर बघा, तुम्ही सकाळी तर्पण विधी करू शकता, किंबहुना तुम्ही 12च्या सुमारास तुम्ही तर्पण विधी करू शकता. संध्याकाळी वगैरे काही करू नका, लवकरात लवकर करा. तुमच्या घरात जर श्राद्ध असेल तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही जेव्हा पितरांना नैवेद्य अर्पण करत असता, म्हणजे जेव्हा आघारी देता त्याच्या आधी तुम्ही तर्पण विधी करायला विसरू नका. अगदी कधीच नाही झालं तर आपल्या घरात जेव्हा श्राद्ध असतं तेव्हा तुम्ही करू शकता, नाहीतर सर्व पितरीला करा. आता काय होतं ना, आता समजा मला माझ्या आजीच्या नावे तर्पण विधी करायचा आहे तर मी रोज नाही करू शकत, तर मग जेव्हा आजीचं आहे व नवमी असते त्या दिवशी मी तर्पण विधी करते. म्हणजे आपल्याला माहिती असतं ना की आपल्या माहेरचं श्राद्ध कधी आहे, त्या दिवशी तुम्ही करा. आणि अगदीच नाही शक्य झालं तर तुम्ही सर्व पितरी अमावस्येला तर आवर्जून आवर्जून तर्पण विधी करायचा असतो. खरं तर सर्व पितरी नाही, प्रत्येक अमावस्येला पितरांच्या स्मरणार्थ जलांजली अर्पण करायची असते, कारण आपण त्यांना जल अर्पण करत असतो जे कुठल्या पण योनीमध्ये आहे, अर्थात ते आता पृथ्वीवर आलेले आहे, तर आपल्याकडनं त्यांना ते जल समर्पित असतं, ते जल अर्पण असतं. ह्या पद्धतीने तर्पण विधी करायचा आहे. ताई मी प्रेग्नेंट आहे, मी करू शकते का? होय, तुम्ही करू शकता. आता मासिक धर्मात तर्पण विधी करता येत नाही. जेव्हा तुमचा मासिक धर्म संपेल तेव्हा तुम्ही रोज जलांजली अर्पण केली तरी हरकत नाही, कारण ते पितरांच्या मुक्तीसाठी आणि त्यांच्या तृप्तीसाठी ती अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, जी तुम्ही ह्या 15 दिवसात जेवढी जमेल तेवढी करावी. रोज केली तरी चालेल, नाही तर तुमच्या श्राद्ध ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध असेल त्या दिवशी तुम्ही आवर्जून करावी. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.